बायको, ते कडवाळा आणायला जायचं नाही का रानात?
हा. रानात?
हा.
ऐका ना, मला ना कुठंच जाऊ वाटा नाही, रानात नाही, कोणतं काम करायला नाही.
हा.
असं वाटतंय तुमच्या शेजारी बसाव आणि मस्तपैकी गप्पा माराव.
आज भलतीच लाडात आलीस बघ.
मग येऊ नको का?
नाही आली पाहिजे.
मी काय म्हणते,
हा.
ओ golu dada, अहो ती गावात लोक मला नाव ठेवतात.
काय म्हणते तुला?
ती माझ्या गोळ्याचं लग्न झाल्यापासून गोळ्या तुला राहिलाच नाही आणि तुला एकट्याला सोडून दिला गोळ्याने, आणि तुझा मित्र पण नाही.
अरे करणे असं काय नाही बाबा.
असं काय नाही. अहो आपली पहिली मैत्री कशी घट्ट होती, ती म्हणतात तशी मैत्री नाही राहिली तुझी आता.
अरे आपली मैत्री आहेच ना.
आहेच ना? मग आज दिवसभर मी तुमच्या संग जाणार आणि त्याला दाखवून देणार की आमची मैत्री किती घट्ट आहे म्हणून.
बर बस बाबा.
हा, ए, मांडा बाबा बाजूला
ए
दाखवतो एका एकाला. आज दिवसभर तुमच्या संग राहतो.
बर करणे ऐक ना, आलो मी 2च मिनिटात आलो.
हा. कुठं?
अरे आलो म्हणलं ना, 2च.
हा, या लवकर या आपण.
हा. का ग बायको, लय रागा रागाने इकडे निघून आली, काय झालं?
मग रागा रागाने नको येऊ तर काय करू? मला अख्खा दिवस तुमच्यासोबत घालायचा होता, चांगल्या छान गप्पा मारायच्या होत्या. करण्या कशाला आला मधीच? आला त्याला मध्ये येऊन बसला आणि तुम्ही पण त्याला म्हणले बस. असं कुठं असतं का?
अगं मग एवढंच आहे ना, मग त्याच्यात काय एवढं राग दाखवायचं काम आहे तेव्हा? हे बघ, आजचा दिवसभर मी तुझ्याच सोबत असणार आणि तू माझ्यासोबत गप्पा मारायच्या, काय?
नक्की?
100%, तू अजिबात काळजी करू नको.
हम्म.
हे बघ, मी आत्ता गेलो आणि त्याला आहे ना 2 मिनिटात कटून आलो. हा, मग एकदा का त्याला कटून आलो ना, मग दिवसभर मी तुझाच, मग काय गप्पा मारायच्या ते मार.
लवकर या. हा चालतंय.
हा, येऊ का?
हा लवकर या पण.
आलोच.
होय बोल दादा, तुमची बायको लय फान फान करत गेली नागिनी वाणी.
काय रे? अरे, काय नाही, ते असंच आपलं तिच्या रागातच प्रेम आहे ना.
आला आला.
हा. बरं काय चाललंय तुझं?
काय नाही, मस्त चाललंय.
जेवला का?
हा, मग जेवणच करून आलोय.
होय.
हा.
हा, आईला. करणे, बरं एक काम कर,
हा? हा.
हे 20 रुपये घे आणि आपल्याला आहे ना कुरकुरे घेऊन ये. धर.
कुरकुरे.
हम्म.
हा आईला जातो जातो, आणतो आणतो. आज आपल्याला दिवस काढायचा आहे ना.
हा, आणि ये लवकर ये रे.
डंगळंग मचळंग डंगळंग मचळंग डंगळंग डंगळंग मचळंग मचळंग मचळंग. ए, ए, थांबा थांबा, ए झाडकांनो थांबा.
काय रे?
अरे नाव ठेवतात मला गुरुदार तो मित्र नाही, आणि तुमच्या नाकावर ठेचून आज गुरुदादा संग मी दिवस काढणार आता, कळलं का?
गोळ्या कुठे?
घरी.
तू इकडे काय बोंबलत फिरवतो मग?
अरे golu dada ने मला पैसे दिले, कुरकुरा आण म्हणलाय golu dada दुकानात जाऊन.
अरे कुरकुऱ्याच्या नावाखाली कटविलं तुला त्याने.
हा.
ए बांड्या, काय येईन ते तोंडाला बोललो नको, कळलं का? झाडक्या जळतो आमच्या मैत्रीवर तू.
अशी लय लागून गेली तुमची मैत्री.
मग अरे मी तिथे गेलो golu dada पशी, golu dada म्हणलो अशी अशी नाव लोक ठेवतात मला. golu dada म्हणला बस इथं अख्खा दिवस काढू आपण.
हा असं म्हणलं वय.
आ,
बरं मला सांग करण्या, तू घरी गेला होतास तर बायको होती का त्याची घरी?
आ, होते की.
दोघं गप्पा मारित होते का?
अरे होते ना, मारत होते ना.
मग 100% कटविलं तुला त्याने.
हाय, उघडा उघड हिशोब आहे ना, डोळ्यांना दिसून येते काटावलं म्हणून.
मग
ए तुम्हाला दुसऱ्यांची जळवल्याशिवाय काय राहत नाही का रे? जिथे तिथं नुसतं आगीत तेल टाकीना. अरे चांगलं बोला, आमची मैत्री एवढी जगात भारी आहे आणि तुम्ही नुसतं म्हणता अरे ते गोळ्या तुला सोडून जाईल असंच करील. चांगलं बोला जरा, चांगलं बोला.
खोटं वाटतंय का आमचं?
अरे खोटे, आता दुकानात जायलोय.
खोटं. आता कुठे जायलास तू? कुरकुरे आणायला जायलास ना?
हा हा
ती घे पैसे, आम्ही आणतो कुरकुरे, तू फक्त जाऊन बघ आता.
हा.
कुठं गुरुदादाच्या घरी का?
हा हो
आणि जर ते खोटं निघलं तर तुमचं कान पण आले ना मी.
हा हा ना हा.
हा
बर, हा ना, हा.
आणि खरं निघलं तर?
ए ते पुढची बात पुढे बघू.
आम्ही तुझे आणतो.
हा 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 बघ
हा चला जावा जावा चला. अरे
जा.
चल. <laughs> विश्वासच नाही आपल्यावर.
हा ना.
आपण ना मस्तपैकी संध्याकाळच्या बाजारात आठवडी फिरायला जाऊ.
हा.
तिथं मस्त एकाच ताटात दोघ जण जिलेबी खाऊ, भजे खाऊ, लस्सी पण पिऊ बर का.
हो हो, चालेल ना, पिऊ ना.
हा.
ओ golu dada, थोडा मी काय बाजूला गेलो तर बसले बायकोला घेऊन गप्पा मारीत. ए म्हणजे चल.
करणे कुरकुरे कुठं?
अहो, आपले कार्यकर्ते दिले आणायला.
कार्यकर्ते?
हा अहो आपले कार्यकर्ते बंडे आणि दुसऱ्या
कोण कार्यकर्ते? अच्छा, आणि तुला हे आयडिया कोण देत रे?
कोणत्या आड्या?
हे आयडिया माझ्या मध्ये मंदीच्या आणि माझ्या मध्ये येऊन बसायचं, लुडबुड करायचं हे.
अहो ती दोन जण की दुसऱ्या आणि बंड्या, ती म्हणतात गुरुदा तो मित्र राहिला आणि देतात मला इकडे हाकलून सारखी.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या आणि बंड्या तुला ही आयडिया देतात काय?
हा
अरे हाच तर त्या दोघांचा प्लॅन आहे. तुला इकडं पाठवायचं आणि तिकडं सरपंचाला घेऊन मटण खायला जायचं आणि तुला ठेवायचं उपाशी.
काय बोलता, खरं आहे
हा. अरे 100% खरं. तुला खोटं वाटतंय का?
का?
तू आता सरपंचाच्या घरी जा, बघ तुला बांड्या आणि दुसऱ्या तिथं बसलेले दिसतील.
हा यांच्या आणि यांच्या म्हणजे सरपंच त्यांना मटण खायला मिळावा म्हणून मला इकडे हाकून देतात का काय?
हा, जा लवकर.
बघतो त्यांच्या का आता.
हॅलो, हा दुसरा कुठे आहे रे? बर, अरे ते बांड्याला घेऊन ये ना अर्जंट सरपंचाच्या इथं ये. सरपंचाचं काम आहे तुमच्या दोघांकडे. लवकर या दोघं बी. हा या, ठेवू का?
काय
काय
बोला की.
बोल की.
बोला बोला.
अरे बोल ना तू, तो काय काम आहे?
तुम्हीच बोला ना आता.
अरे मी काय बोलू, माय काय काम नाही तर.
हा, मग कशाला बोलले आम्हाला इकडे?
अय अरे मी कधी बोलावलं तुम्हाला? हा मा काय कामच नाही तर मी कायला बोलू तुम्हाला?
यायला गाडी बिडी तयार आहे, जायच्या बाबतीत होती. बरं झालं मी आलो. ए ए भावकी, अरे तुम्हाला लाज वाटत का? हा मटण खायसाठी एवढे बुताळे झाले होय. मला तिकडे golu dada च्या घरी हाकलून दिलं, तुम्ही मटण खायला चालला होय. लाज वाटत जरा. माहिती सुट्टा यायला तुमच्या बुताळे कुठली. ए ए दुसऱ्या, अरे चल, आयला चालल्यात मटण खायला फोकटी कुठली.
ए
अरे चल.
आम्ही नाही जाणार.
ए जाबर का म्हणतोय तुम्हाला, लय हालेल मी तुम्हाला आता सांगतोय. नाही तुम्ही बळा तुमच्या तर आता भुलटी कुठली द्या त्या आमच्या दोघात काय लावून होत्या बाजूला. तुम्ही जाणार का नाही इथून?
नाही जाणार.
द्या 20 रुपये द्या, मागाशी कुरकुर आणा दिलं द्या लवकर. ए ए भुलट्या दे. यायला 20 रुपये घेऊन गेला, लाजा वाटले पाहिजे तुम्हाला.
ए करण्या, अरे ती दोघ आहे. हा तुला उचलून एखादा एकदा खोपट्यात नेला न जर रेटावला चांगलं तर कळेल का तुला? आवडतंय का ते तुला?
ओ सरपंच, त्यांचं नका पुदाक सांगू. अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे थोडी लाज. अहो गडी तुमचा गडी, त्याला मटण खाल्ल्याचं त्या दोघांना देता वय, तुम्हाला लाज आहे का नाही?
अरे कसलं मटण?
कसलं मटण म्हणजे? अहो सरपंच, मला जर सोडून त्या दोघांना जर मटण खाल्लेलं ना बघा गाठ माझ्याशी, कळलं का? अहो तुम्हाला लय मटण चारायचे ना त्या golu dada ला मला चारा, संध्याकाळी जाऊ आपण मटण खायला, कळलं का? पण यांना न्यायचं नाही. जर यांना नेलं ना बघा मग मी कशी वाट लावतो. या गाडीच्या काचाला फोडल्या मग बघा, नाही टायरच पंक्चर करतो. लय त्यांना मटण खाल्ला नाही न्यायचं ना तर golu dada मला न्या संध्याकाळी, कळलं ना? अरे
आईला, नेमकं झालंय काय? त्या दोघांना मी नाही बोलावला, त्या करण्याला पण नाही मी बोलावला. त्यांची तीच आली, त्यांची तीच भांडली आणि त्यांची तीच निघून गेली. अरे पण यांच्या भांडणामध्ये मला काय मध्ये घेत्यात?
बायको बस इथे. आज काय आपल्याला डिस्टर्ब करायला दिवसभर इकडे कोणी येणार नाही. बांड्या, करण्या आणि दुसऱ्या या तिघांची आहे ना भांडणं जुपून दिली. आता ह्या दिवस यांची आहे ना तिघांची भांडणं दिवसभर काही मिटत नसते, त्यामुळे ते काही इकडे येत नसते. मग आज दिवसभर मी तुझ्यासोबतच गप्पा मारणार आहे.
golu dada मी आलो.
अरे करण्या, कशाला आला तू परत?
ऐका तर मी काय म्हणतोय, त्या भांड्याला दुसऱ्या लय जापलं म्या.
हं.
त्याच्या बरोबर सरपंचाला पण जापलं. सरपंचाला म्हणलो मला सोडून या दोघांना जर मटण खाल्लं ना तर गाठ माझ्याशी. अहो सरपंच इतके घाबरले की सांगायला नको. आणि सरपंचाला सांगून सुद्धा आलोय संध्याकाळी golu dada संग जाऊ आपण मटण खायला. आज दिवसभर मी तुमच्या संग येणार आणि संध्याकाळी जाऊ मटण खायला आपण. ए म्हणजे वाट चल.